हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गड क्रमांक 57 पळतो या मैदानातला आणि 57 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लक्षाचं निर्वाद वर्चस्व. गड क्रमांक 57 चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रावण ग्रुप विहापूर अंधळी या गाडीचा 1 नंबर आला. विजया बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला विहापूर करांचा रावण आणि उजवीला पळाला प्रशांत शेडगे भरतगाव, बाबा मधले बिदाल, लक्षा फॅन्स क्लब बिदाल आणि शरद ड्रायव्हर आंधळीकरांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. स्वतः मालक शरद ड्रायव्हर आंधळीकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.